चला तर आज आपण सिंपल कुर्त्याची कटिंग कशी करायची ते पाहूया. तर शोल्डर घेतलेले आहे सात इंच, चौदा इंच शोल्डर आहे, सात इंच अर्धा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक इंच इथे वरती सोडून द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे खाली घ्यायचा आहे सात इंच आणि पूर्ण रेष मारून घ्यायची आहे. गळा घेतलेला आहे मी सव्वा दोन इंच, सव्वा दोन ते अडीच इंच घ्यायचा आहे. तिथून क्रॉस लाईन द्यायची आहे. आता खाली इथे घेतलेला आहे मी सात इंच गळा. बॉक्स तयार करायचा आहे, कापायचं नाही आपल्याला. आता इथून आपल्याला पूर्ण मेजरमेंट ठेवायचे आहे आणि इथून घ्यायचा आहे कमरेची उंची. तर कमरेची उंची चौदा येते. सीट उंची घ्यायची आहे एकवीस इंच. हे मोठ्यांना सगळ्यांना सेम मेजरमेंट असतं. आता इथून आपल्याला छातीचा चौथा भाग आणि प्लस अर्धा इंच घ्यायचा. अंगावरचं माप आहे, जर ड्रेसवरचं माप घेतलं तर जेवढं आहे तेवढंच ठेवायचं आहे. दीड इंच शिलाईसाठी ठेवलेलं आहे, दीड ते दोन इंच ठेवायचं. आता इथून आपल्याला एक इंच आतमध्ये घ्यायचा आहे. आता इथून आपल्याला याचा मेजरमेंट घेऊन अर्धा करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे एक इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे आणि नंतर क्रॉस लाईन द्यायचे समोरच्या भागासाठी. आता इथून घ्यायचा आहे कमरेचा चौथा भाग प्लस अर्धा इंच, सीटचा चौथा भाग प्लस अर्धा इंच आणि ही मार्किंग आपल्याला दाखवल्याप्रमाणे करून घ्यायची आहे. आपली मार्किंग करून झालेली आहे. तर इथून आपल्याला ही सरळ रेष मारून घ्यायची आहे. इकडे एकच इंच मी सोडलेला आहे शिलाईसाठी. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार देण्यासाठी एक इंच मार्किंग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता परत एकदा मी व्यवस्थित सांगते. तर पूर्ण उंची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. आता इथून आपण घेतलेली आहे शोल्डर. गळा आपण सव्वा दोन ते अडीच इंच घ्यायचा आहे. इथून मुंडा घेतलेला आहे, एक इंच वरती सोडलेला आहे. त्याच्यानंतर सात इंच घेतलेला आहे. टोटल आठ आठ इंच आपण इथून मुंड्याचा भाग घेतलेला आहे. आता इथून आपण छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच घेतलेला आहे. इथे पण आपण कमरेचा चौथा भाग प्लस अर्धा इंच, सीटचा चौथा भाग प्लस अर्धा इंच घेतलेला आहे. दीड इंच आपण मार्जिनसाठी ठेवलेला आहे. आता जे एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. अशी मार्किंग करून घ्यायची आहे. दीड दीड इंच ठेवून बाकीचं कट करायचं आहे. तर आपला कुर्ता कटिंग झालेला आहे. आता दोन भाग याचे वेगळे करायचे आहेत आणि पुढच्या भागाला आपण जो राऊंड शेप दिलेला आहे तो कट करायचा आहे. शोल्डर पण फक्त पुढच्या भागालाच कट करायचे आहे, एक इंच दाखवल्याप्रमाणे.
आता जो खाली एक्स्ट्राचा कपडा आहे तो काढून टाकायचा आहे आणि थोडासा असा क्रॉस करायचा आहे, म्हणजे टोका आहेत ना ती बाहेर येत नाही. आणि जो एक्स्ट्रा आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. मार्किंग करून करा म्हणजे व्यवस्थित कटिंग होतं. आता आपण हाताची कटिंग कशी करायची ते पाहूया. तर इथून मेजरमेंट घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. तर साडेनऊ मेजरमेंट येत आहे. तर आपल्याला ना पूर्ण याच्यात बसत नाही आहे, तर थोडासा क्रॉस ठेवायचा आहे. सरळ याच्यात बसत असेल तर सरळ ठेवा, पण सरळ याच्यात बसत नसेल तर असं थोडंसं क्रॉस ठेवायचं आहे. आता इथून आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर जी उंची आहे आपली हाताची ती टाकायची. तर सतरा इंच उंची आहे, त्याच्यात एक इंच आपल्याला फोल्डसाठी आणि अर्धा इंच एक्स्ट्रा अजून ठेवलेला आहे. तर साधारणतः दीड इंच आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आता इथून हात गोल ठेवायचा आहे, तर साडेपाच आहे. दीड इंच आपल्याला शिलाईसाठी ठेवायचा आहे. तर इथून एक लाईन सरळ मारून घ्यायची आहे. तर इथून आपल्याला चार ते साडेचार इंचच ठेवायचा आहे आणि आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर इथून पण आपल्याला ही मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजे शिवताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही मार्किंग केलेली असली की. हात कटिंग करायची एकदम सोपी पद्धत आहे, शिवताना आपण नंतर बघूया. आता आतून पण आपल्याला अर्धा इंच हे आकार देऊन घ्यायचा आहे समोरच्या भागासाठी. आता ही कटिंग करून घ्यायची आहे. तर पहिल्यांदा बाहेरचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर ओपन करायचं आहे आणि मग आतला भाग कटिंग करून घ्यायचा आहे. आता याची शिलाई पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.